खाण्यासाठी गरम गरम noodles, yippee noodles. त्यासाठी कांदा, मिरची, टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टाकणार आहे वाटाणे टाकणार आहे थोडे. तर आता ही बनवणार आहे मी. ती मोहरी, हे जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे बरोबर कांदा, मिरची, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. वाटाणे, ते आपले शेंगामधले ताजे वाटाणे आहेत. पण आता हे परतून घ्यायचंय. मसाला टाकून घेणार आहे, युप्पी मसाला. ती चटणी टाकणार आहे, तिखट होण्यासाठी चटणी टाक. टोमॅटो टाकून घेतले. तर आता हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी टाकले, पाण्याला उकळी आले का मॅगी टाकून घेणार आहे. तर आता ही maggi noodles टाकून घेते. उकळी आलेली आहे पाण्याला. तर आता शिजवून घेते.
Noodles.
तर हे yippee noodles तयार आहे आता खाण्यासाठी. पाहू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटकीपट होते खाण्यासाठी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल.